अरे यार ही आई काय करते नेमकं आई हे आई काय करते तू झोपली का बरं ताप बिपे का तुला अगं नाही ग थोडीशी कणकणी आली होती मला अच्छा का काय काम होत का नाही का असंच म्हंटल का बरं झोपली मला वाटलं काय ताप बिप आला काय बरं वाटत नाही का काय काल पाऊस पडत होता जरा भिजली होती भाजीला गेली अच्छा अगं काय नाही असंच विचारत होते हे पण आलेलं नाही अजून काय माहिती इतका टाइम झाला अजून आले नाही कुठे गेलं तो मला बाहेर जायचंय अजून यायला ये, पाहिजे होत त्यांनी आतापर्यंत अगं फोन कर मग अग फोन केला आहे मी पण ते फोन ने आहे ना तरी पण एकदा बघ फोन करून अजून एकदा आणि विचार का किती टाइम लागेल कुठे पाऊस बिऊस की बाहेर काय थांब लावते फोन जरा येत ना तापावरची ताप कधी गोळी गोळी सांगा नाही सांगते सांगते कुठं पोरांच्या बरोबर तर नसेल फिरत ना नाही उचल ते फोन नाही ना तुला तुम्हाला किती उशीर झालं जाऊन त्याला एक हात दीड तास झालाय जास्त टाइम नाही झालाय पण मग आम्हाला बाहेर जायचं होतं ना ते नवीन घर बघायचंय ना त्याच्यासाठी बाहेर जायचं होतं म्हटलं मग ते कधी येतात काय येतात असं कुठं बघितलंय ग आता घर आता बघितलंय एका सिग्नल नाही का ते पुढचं सिग्नल नाही का आपलं ते दूध डेअरी आहे बघ त्याच्याजवळ अच्छा हा त्याच्याच वरची बिल्डिंग आहे वर घेऊ नको ग बाई परत चढ उतर आणि नाही ग ना तिथं एकदम पॉश बिल्डिंग आहे लिफ्ट वगैरे सगळं काही आहे फक्त त्यांना एकदा दाखवून द्यायचंय मी बघून आलेली आहे हा ग त्या लिफ्टच्या नादाला लागू नको असं कितीतरी वेळ लिफ्ट बंद होती लाईट गेल्यावर तू टेन्शन नको घेऊ तिथं इन्व्हर्टर पण आहे मी सगळं बघितलेलं आहे सगळं विचारपूस करून झालेली फक्त त्यांना एकदा दाखवायचंय मला असं बघ बाई तुम तुम्हाला राहायचंय तुमचं तुम्ही काय करायच <laughs> ठीक आहे चल मी बघते त्यांची वाट बघते काय आता काय माहिती कधी येत ते अजय तुला सांगतो त्या प्रोजेक्टला आहे ना खूप पैसा भेटणार आपल्याला कारण कसं माहिती का हे बघ तो प्रोजेक्ट जो आहे ना त्याला नेमकं तिरकस आहे त्याला पण गाळ्या निघतील आणि इकडनं दहा बारा गाळ्या निघतील अरे म्हणजे ते कॉर्नरला आहे ना त्याच्यामुळे त्याला रेट पण चांगला आहे आणि आणि आता समजा कसं माहितीये का आता जी रस्त्याची रस्त्याची जी लेवल आहे ना रस्त्याची चाळीस फूट जागा सोडून घेऊ आपण बाकीची जागा आपल्याला राहणार आहे कमी कमी आपल्याला त्याच्यात ना एक एक कोटीला डंकच नाही नमस्कार वहिनी नमस्ते नमस्ते भाऊजी आज कस येणं झालं अगं काय नाही ते आमचं थोडं प्रोजेक्ट बद्दल डिस्कशन चालू चाल आहे अच्छा चालू चालू झालं काम अजून नाही पण प्लॅनिंग आहे ना अजून अच्छा अच्छा हा मी सांगते भाऊजी त्या प्रोजेक्ट मध्ये तुम्ही बिल्डिंगच्या खाली गार्डन ठेवा वरती गेस्ट हाऊस ठेवा कमर्शियल बिल्डिंग कमर्शियल बिल्डिंग करायची अच्छा आपली फ्लॅट वगैरे राहायचं नाही टाकायचं म्हणतोय आता हे बघ आपले आपला हा कॉर्नर आहे ना समोरचा सिग्नल आहे ना एक्झॅक्ट त्याच्या शहरीचे हा का रोड फ्रंट खूपच चांगलं चालेल ते अगं हे बघ ते जागेच लोकेशन कसं माहिती का हा पण हायवे आहे आणि हा पण हायवे तर सिग्नल आहे आणि इथं आपली ही जागा आहे

हे बघ काय करू आपण आता असं आहे ना तिरकस करत तर इथं लेटले किती एक दोन तीन चार पाच पाच सात हे बघ या साईडला सात गाळे होतील या साईडला सात आणि इथ किती ते अंध असं समजणार आहे का नाही गणून तुम्ही अगं बनवलं तेच समजवायचं होतं त्याला या साइडला सात आणि या साइडला सात म्हणजे चौदा गाळे बनतील असा विषय चालू आहे मग इकडची स्पेस नका मोकळी ठेवू ना तुम्ही ही जी स्पेस मोकळी ठेवताय ना तिथे पण काहीतरी पाहिजे ना काय वाटतं भाऊजी सारखे जागा हा पार्किंग जागा लागेल बरोबर वर आहे बरोबर तिकडून एंट्रन्स करून एकदा ग्राउंड ग्राउंड फ्लोरच्या ग्रा, पण फ्लोर, खाली एक जागा नाही नाही तसं नाही करायचं करायचं करा आपल्याला चाळीस फूट जागा आहे ना समोर ठेवायची आपल्याला म्हणजे जेणेकरून ते चाळीस मध्ये गाड्या राहतील गाड्या उभ्या राहतील अच्छा रस्त्याला पार्किंग आणि बाकी पहिला दुसरा आणि तिसरा माझा तिन्ही पण कमर्शियल करायचे वरचे क्लासेस वगैरे चालतील हा। क्लासेस वगैरे चालतील आणि त्याच्यानंतर मग खाली आ, खाली स्वीट स्वीट किंवा बँक असं एटीएम ला जागा देऊन टाका त्याच्यात जास्त पैसे माहिती एटीएम ला ना तर त्याच्यानंतर आपल्याला जेवढे ट्रान्झॅक्शन होत ना त्याच्यावरती एक पर्सेंटेज भेटतो काहीतरी वीस तीस रुपये पाच दहा रुपये असं काहीतरी आपल्याला एक भेटत्रान्झॅक्शनला भेटतं का बरोबर ते तुम्ही जर म्हणताय ना माझी फक्त आयडिया देऊन दिली मी तुम्हाला काय वाटतं खरं बरं ठीक आहे ऐक ना अरे नेमकं मी विसरलोच आपल्याला बघ बाहेर जायचं होतं हा मी त्याच्यासाठीच तुमची वाट बघत होती म्हटलं माझे काम काय तुम्ही इतके फोन करता इतके फोन करता काय कुठं नेमकं काय आम्ही नाही का एक घर बघितलंय मी आहे मला त्यांना दाखवायचं असं हा तर ती म्हणे की मला खूप आवडलंय ते म्हणजे असं घर म्हणजे बंगलो टाइप आहे नाही का तिचं काय म्हणणं आहे की आपण करून टाकायची घराचे जागेचे नकदी पण पैसे डबल होतो अहो तो बंगलो तर सेल झाला मला तो बंगलो नाही पाहिजे मला ते एक फ्लॅट पाहिला आणि इतका क्लीन इतका कॉश आहे इतकी बिल्डिंग ना डायरेक्ट अच्छा अच्छा तिथं तुला महामंनी बिल्डिंग बनवून दिथे बिल्डिंग मध्ये म्हणतो का नाही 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 अहो ते नाही का आपल्या सिग्नलच्या कॉर्नरला स्वीट्स आहे त्याच्यावरच्या फ्लोर ला बिल्डिंग आहे जे डेव्हलपर अच्छा अच्छा मी बघितलंच नाही ती मला दाखवायलाच घेऊन चालली मला कुठं काय तेच माहिती नाही भाऊजी सॉरी पण तुम्ही का इकडे आम्ही जाऊन येतो तोपर्यंत इथं थांबशाल का म्हटलं आम्ही जाऊन येतो तोपर्यंत मी म्हंटल की आम्ही जाऊन येतो तू आराम कर म्हंटल इथं तोपर्यंत काय वाटतं तुम्हाला बाजी राग बिग नका ना का मा खरंच आम्हाला खूप अर्जंट आहे ना नाही तर मी तुम्हाला असं सोडून नाही दिलं असत त्यांना तू कम्फर्टेबल आराम करशील का इथं अरे म्हणजे किती वेळ लागेल तुम्हाला दोन तास दोन तास पकडून चाल आराम करा तुम्ही पूर्ण बिल्डिंग मध्ये गेस्ट हाऊस वगैरे सगळं काही आहे ना मी म्हणून पाहिलं म्हणून तुम्हाला आयडिया पण देत होती त्याच्याबद्दल बरे बघ टाकून आण त्यांना आवडलं तर नक्कीच आपण करू आता आम्हाला भरपूर पैसे भेटतात का नाही तर तुम्ही पण नाही नको नको मला प्रोजेक्ट वरती जरा विचार करू दे बाहेर आलं ना मग डोक्यात चला ना मग हा चल ठीक आहे एक काम कर मग तू आराम कर किंवा मग काही बघ प्रोजेक्ट बद्दल काही काय करता येईल कसं करता येईल विचार करतो जरा तू येईपर्यंत ना मी सगळे प्लॅनिंग काढून ठेवतो आणि मग आपण चर्चा करू त्याच्यावर हा ठीक आहे चला भाऊजी आराम करा तुम्ही विचार करा आम्ही येतो तोपर्यंत ठीक आहे ठीक चला, चला। आणि ऐका ना कुठं गेले त्यांना सांग आई अगं मी बाहेर चालेल फ्लॅट बघायला तुला सांगितलं ना मला आहा करा आराम भाऊजी बसलेले आहेत पुढे ते झोपतील थोडंसं आराम करतील ठीक आहे जाऊन येईल बरं आहे का तब्येत हा पुड़ा पुड़ा हा आता निघ पुरण बोल ठीक ठीक आहे आराम करा तुम्ही पण आपण आराम करतो पुढं सध्या खूप शांत शांत तुम्ही एक काम करा ना बोर पण होणार नाही तुला तुम्ही गप्पा मारा जाऊ दे मी गप्पा मारायचं वेळ नाही मला ना काम करू द्या हा ठीक आहे नाही राहू द्या राहू द्या हो, तस, हो। दोन तास दोन तास लागणार आहे दोन तासात येतो हां ठीक हाँ। हो फायनल झाला तर डायरेक्ट एक दीड कोटी रुपये भेटतील डोक्याला टेन्शनच नाही अजिबात हॅडेक नाही काय तुम्हाला काही चहा कॉपी करू का मला ना मला नको काय फक्त तुम्ही बसा इथं तुम्हाला एक विचारायचं आहे बोला की तुमची स्माइल एकदम भारी बरं का काहीतरी आणि तुम्ही बघाशी काय करत होता अहो म्हणजे आता तुम्ही बिझनेससाठी आले होता ना तर मग परत बोलायचं झालं तर नंबर म्हणून मनु। म्हणून नंबर असं असं करून नंबर हा मग तुम्ही पण बघत होते ना तुम्ही पण दिला नंबर मी बघा अच्छा नाव काय बोलले तुमचं काय नेमकं नेमकं तुमच्या डोक्यात काय काय तुमच्या डोक्यात नेमकं माझ्या डोक्यात म्हणजे मला तर तू दिसायला चांगला वाटलास आहेच म्हणजे एक रूप अवतार आहेच अच्छा आहेच म्हणजे आहे म्हणून तर बघितलं ना मी तुला तसं आवडल तुम्हाला मी खरंच हो तर काही पण उगीच माझे चेष्टा नका करू अहो तुम्हाला सांगतो ह्या वयात तुम्ही ना सोळा वर्षाच्या पूर्वीला भारी हे आती होते असं वाटते की चण्याच्या झाडावर चढवते मला मी काय बोलले काय नाही बोलले माझं तुमच्यावर होत आणि मग आता बिझनेस काय मला तुझं काहीच दिसत नव्हतं काहीच नाही पण डोळे बंद केले तरी तुम्ही दिसता डोळे उघडले तरी तुम्ही दिसता मग आता बिझनेस काय घोटाळा झाला तर होत्या ना पहिले आपल्या घोटाळा करून <laughs> काही पण काही येतील होते आता लगेच येणार होते ना रूम बघायला गेलेत ना ते मला माहिती होते किती वेळ लागतो ते दोन तास ते बोला बस माझ्याशी स्वतःहून बोलले इशारा केला म्हणून मला नंबर दिला पण तुझ्या मनात असं काय नव्हतं ना कसं आहे माहितीये का हे बघा तुमच्या तुम्ही तुम माझ्या मित्राच्या सासूबाई बरोबर की नाही आणि तिथं असं करणं मला योग्य नाही वाटत तेच म्हणून मी पण काही बोलली नाही म्हटलं आपल्या घरात आलेलं माणसं कसे आणि वय पण जरा हे आहे ना वय ना वय वय इथून वरती असत इथून खाली वय नसत नातं होतं नसतं काही पण नातं होतं नसतं वय नसत त्याला काहीच समजत नसतं कशाला इथून वरती तरी समजत असत पण इथून खाली अजिबात नाही कोणत्याच प्रकारचं नात कोणत्या प्रकारचा संबंध कोणत्याच प्रकारचं काही मग काय आहे तुझ माझ काही म्हणणं नाही माझनी राहिलं इथून खाली मग काय करायचं अर्ध प्रेम कशाला पाहिजे आता म्हणजे तसं नाही बोलायला पाहिजे मी पण एक सांग नाही तसं नाही झालं ते तुम्ही मला नात त्यामुळे मी तुम्हाला ते उदाहरण दिलं वयाची मर्यादा कुठे असते तेवढं तर मला पण माहिती नात्याची मर्यादा कुठे असते ती मी तुम्हाला दाखवतोय तुम्ही समजून घ्या तुम्ही एवढे क्यूट आहात अरे केस दिसत काय करायचं काय नाही ते आजकाल फॅशन आहे ना मी वाईट केले तुमचे सगळे कळायचे का, का तुझे आहेत ना ओरिजिनल नाहीतर तर आजकालच्या अभ्यास करून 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 सोळाव्या वर्षीच पिकतात केस मी अभ्यासच नाही केला मग मी अभ्यास करायच्या टायमाला मी सगळ्या गोष्टी करायचो तेव्हा आणि मग इथपर्यंत कसा पोहोचला एवढा बिझनेसमॅन कसा झालास हो जमीन विकून झाला हे टाकलं आपले काय म्हणते रिअल मध्ये उतरलं माझा बाप मोठ्या मोठ्या बिल्डिंग बनवले तेच मग तसं नाही माझ्या वडिलांनी जमीन विकली जमीन विकल्यानंतर त्यांनी काय केलं तो पैसा बिल्डिंग मध्ये लावला बिल्डिंग मध्ये डेव्हलप बिल्डिंग केल्या त्यातून पैसे कमवले आणि कोरोना में। ते योग्य वाहून गेले मग त्यानंतर कोविडनंतर नंतर मीच सांभाळतोय अच्छा लग्न वगैरे नाही झालं ना अजून लग्न झालंच नाही तुम्हाला एक किस्सा सांगू का मी ना जेव्हा शाळेत होतो ना त्यावेळेस मी ना अभ्यास करत नव्हतो मग मी तेच करायचं नसत काय तेच ना ते तुम्हाला पाहिजे अच्छा कोणाबरोबर भरपूर होत्या माझ्या गर्लफ्रेंड मग एक गोष्ट सांगू का आता कशाची कमी आहे बरं तुमच्या सारख्या अंट्याच कप आवडतात उरूनपेक्षा काही पण मी आंटी दिसते मग तू अंटी थोडीशी आंटी कोण आहे जेवण पूर्वी काही पण उगीच मग अशीच मी बोलली चण्याच्या झाडावर नका चढू सर आहे तू हम्म असं वाटते का मला कारण मी काल स्वप्नात पण बघितलं आणि मला खरंच गट्याच आवडतं की लहानपणापासून काबर काय आता तर तू बोललास की मी म्हणजे वेगळी दिसते काहीतरी मुलीसारखं असं आणि आंटी कसं बोलतो दिसते पण तू हाय आणीच ना अच्छा हा का बरं आवडतं माहिती आणट्या आंटी धोका नाही देत आणि ठोका देते धोका मुली धोका देतात अच्छा आंटी आंटी ठोका देतात मग म्हणून मुली नाही आवडत हो मला नाही वाटत मुली धोका देतात आणि तू पण मुलगाच तू पण आहे देतो हा प्रश्न का मी काय सेफ्टी ना आता आपल्याला अहो आजकाल ऐकताय ना मोबाईल वर आणि सिरियल वर किंवा ऍड मध्ये कि सेफ्टी हवी आहे माणसांना पुरुषांना मी कुठंच जातले ना नाही नाही पण पहिल्या आधी सगळं केले ना पहिले म्हणजे ते लहानपणीचा विषय येतो तरी पण आता मी जवळपास दोन हजार एकोणीस पासून आता दोन हजार सत्तावीस चालू आहे आपले शरीर आहे तर पह... आपण सर्व आहे दोन हजार एकोणीस पासून आता दोन हजार सत्तावीस चालू आहे किती दिवस झाले तरी पण कधीच नाही कधीच नाही आपल्याकडे डायरेक्ट आपला हात तरी पण सेफ्टी पाहिजे असते आजकाल कॉन्डम हे सगळ्यात कॉमन झालेलं आहे तुमच्याकडे पडलेलं मी असं कधीच नाही हो खरं खरं सांगते साखरेची पिशा आणि ते काय करणार पाक करायचं आहे का आपल्याला मी करतो ना काय तुम्हाला फक्त तुम मी काय म्हणतो जास्त मला त्रास नको माझ्याकडे एवढा वेळ नाही प्लीज चला कुठं ती सेफ्टी पुढच्या वेळेला बघू आता मला राहतच नाही मला नसतो नाही वयात माझ झालं तर उगीच तमाशा नको चार भिंतीच्या आतलं बाहेर कधी नाही ना ना माझ्या मुलाला सवय जाऊयाला ते इथं तिथं काही पण कॅमेरा वगैरे लावून ठेवतो जाऊय माझा तुमचा जावं तुमचा जावय तुमचा जावय दुनियाचा एकदम एक नंबर बेकार एकदम बोलू नका हो काय माझ्या जावयाने केलं एक नंबर बेक तुम्हाला माहित नाही काय केलं जाव्याने तीन बाया ठेवली <laughs> तुम्हाला माहित नाही काय बोलता येड तो करतो तो करतो सगळं आणि तुम्ही तुम्ही मला का आधी सांगितलं मी चाललो घरी नाही हो असं नाही जायचं म्हणजे मला एकट्याला मला एकट्याला आलं का पण हे आधी सगळं सांगायला पाहिजे तुम्हाला तुम्ही विश्वासात घेऊन तसं नाही तो माझा मित्र आहे मग आणि एवढ्या जवळ थोड्या तुम्ही माझ्या हा पण सांगायला पोरीच्या आयुष्याचा प्रश्न आहे तो अहो ऐका पोरी ना पोरीचा ते तुम्ही भरून काढा कसे तू वरणार मी आहे ना आणि त्याचा माझ्यावर विश्वास आहे तुमच्या मुलीचा माझ्यावर विश्वास आहे ते बाहेर गेले की मी आलोच अहो आता हा विषय मला दुसरंच आता काहीतरी टेन्शन द्यायला लागलाय तर माझ्या जावय असा रे उदाहरण दिलं मी काय असं जावायने आत... जर केलं तर केलं तर नाही आता विषय लगेच बदलू नका काय बोलले तीन तीन ठेवले त्याने तीन तीन प्रोजेक्ट ठेवले प्रोजेक्ट प्रोजेक्टविषयी बोलतो बोलतोय मी तुम्ही काय समजताय मला वाटलं तीन तीन बाया ठेवले कामाला ठेवले असं म्हणतो मी प्रत्येक ठिकाणी ऑफिस बनवलेले प्रत्येक ठिकाणी लेडीज ठेवावं लागतं आजकाल लेडीज का ठेवावं लागतं तुम्हाला माहितीये का लोक आता बाकीच काय विषय चाललेला आता फक्त बेडरूम रूम मध्ये जायचं बाकी काहीच नाही करायचं आता तुम्ही वेळ नका करू तू काय केलेलं साधी पहिल्या पोरीनं मला सांग बरं पहिल्या पोरीनं ना काहीच नाही केलं दोन हजार एकोणावीस पासून तर आता दोन हजार सत्तावीस पण ते मला करून दाखव काय केलेलं ते हेच आपला हा जगन्नाथ बस तस मी नसते प्रोजेक्टच पाहतो निस्ता पैसा निसता पैसा मग आता माझ्याकडे काय हो तुमची स्माइल काय तुम्ही नखरे काय करते करून दाखव ना एकदा एकदा करून दाखव ना हा पाहिलं का आ, एदा? एदा आ, चला ना मला रावतच नाही येईल ना कोणी येऊ दे कोणी जाऊ दे तुम्ही चला आज तुमचा कार्यक्रम फिक्स करतो तुम्हाला तुम आज ना तुमच्या नवऱ्याची सगळी कमी भरून काढ सगळी कमी भरून काढतो काय काय आता मग करणार असं करायचं कसं वाटलं मला मा? तर चांगलं वाटलं बट परत कधी वाटलं तर फोन करा मला बसू नको बस। आता कुठे बसायचं थे त्यांची यायची वेळ झाली नको नको उगीच आणि काय डाऊट आला कोणाला तर काहीतरीच विपरीत होऊन बसायचं अच्छा तुम्ही झोपून मला तुला आठवण आली की फोन कर मला झोपून घेत मी मध्ये मला मिनटा येऊ लागली आता हे सगळं बोलायचं टाइम नाहीये नंतर बोलू आपण बिल वाजलीच पटकन तुम्ही झोपून घ्या मी आतमध्ये झोपते